नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. आज आपण हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवर या विशेष वृत्तामध्ये बोलत आहोत. आज आपण बोलणार आहे ते सांगली विधानसभा मतदारसंघावर. सांगली विधानसभा मतदारसंघावरती दरवेळेला काही नवीन बदल बदल होत जात आहेत असं आपल्याला दिसतंय. राजकीय घडामोडी वाढतायत. आता उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर सांगलीमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ जे आहेत, भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी मी निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्त होणार असं जाहीर केलं होतं. त्यामुळे एकदम खळबळ उडाली ती. आणि नंतर मग आता दादा जर निवृत्त होणार असतील तर त्यांच्या पर्याय कोण कोण उभारणार इथं? मग किसान सेनेचे, भारतीय जनता पक्षाच्या किसान सभेचे जे प्रमुख आहेत ते पृथ्वीराज भैया पवार इथनं उभारणार का माजी उपनगर उपमहापौर शेखर इनामदार निवडणूक लढवणार का माजी उपमहापौर धीरज सूर्यवंशी निवडणूक लढवणार? असे वेगवेगळे विषय आले. त्याचबरोबर आणखी एक नाव जोरात चर्चेमध्ये आलं ते म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेता नीता केळकर यांचंही नाव चर्चेमध्ये आहे, कारण त्यांनी यापूर्वीही दोन वेळा निवडणूक सांगली विधानसभा मतदारसंघातून लढवलेली आहे आणि सातत्यानं कार्यरत असलेल्या अशा त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आहेत. परंतु गंमत अशी झाली की दादांनी हा असा निवृत्तीचा निर्णय जाहीर केल्यानंतर सांगली मतदारसंघातील शहर आणि ग्रामीण या दोन्ही भागातून मोठा उठाव झाला आणि अनेक लोक का दादांना येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं, तुमची माघार आम्हाला मान्य नाही, तुम्हीच आमचे प्रतिनिधी राहिलं पाहिजे, तुम्ही जेवढी कामं गेल्या दहा वर्षामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या गावामध्ये केलेली आहेत तेवढी आत्तापर्यंत कुणीही केली नाही. मा मी स्वतः दादांच्या इथं बसलेलो असताना सुद्धा त्या ठिकाणी जुन्या धामणीचे लोक आले ते, नवीन धामणीचे लोक आले ते, बिसूरचे लोक आले ते, खोतवाडीचे लोक आले ते, पद्माळ, कर्नाळ, त्यानंतर अशा माधवनगर या सगळीकडचे लोक दादांना येऊन भेटत होते. सांगली शहरातले लोक येऊन दादांना भेटत होते. विश्रामबाग असेल, गावभाग असेल, खणभाग, सगळीकडचे लोक भेटत होते आणि दादांना सांगत होते, दादा तुम्ही माघार घ्यायची नाही, तुम्ही आमच्याकडे या, एकदा आमच्या भागात फिरून जावा, अमुक अमुक काम मंजूर झाले ते तुमच्या हस्तेच झालं पाहिजे, कारण दादांनी अनेक कामं या पुन्हा दुसऱ्या शेवटच्या टप्प्यात सुद्धा मंजूर केली आहेत, शासनाकडून निधी आणलेला आहे आणि त्याची कामं पण चालू आहेत जोरात. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता दादा काय करणार, म्हणजे लोकांचा दबाव तर प्रचंड वाढतोय. दादा काही बोलत नाहीत, लोकांच्या आग्रहापुढं दादा काही बोलत नाहीत, फक्त हसतात आणि त्याच्यावरती काय आपलं भाष्य टाळतात. नांद्र्यामध्ये तर मोठा कार्यक्रम झाला काही दिवसापूर्वी आणि आपल्याला माहीत असेल गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे एकोणीस दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत दादांना तिथं फारशी मतं मिळालेली नव्हती, पण यावेळेला नांद्रेमधल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन दादांचा नागरी सत्कार केला आणि त्यावेळेला त्यांना सांगितलं की यावेळेला तुम्हाला आम्ही मतात कमी पडू देणार नाही, तुम्हाला आम्ही भरघोस मतदान करू, पण तुम्हीच उभारलं पाहिजे. अंकलीमध्ये तशीच पोझिशन आहे. असे अनेक गावातनं दादांना सारखं निमंत्रण येतंय आणि दादांना तिथं जायला लागतंय, तिथं भेटायला लागतंय लोकांना, तिथल्या कामांचं उद्घाटन करावं लागतंय, त्या कामांची पाहणी करावी लागते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता भाजपमध्ये काय होणार हे चर्चा अर्थातच आहे, बघूया काय होतंय ते. त्याच वेळेला काँग्रेसच्या गोटामध्ये सुद्धा एक वेगळीच नवीन लहर सुरू आहे. ती म्हणजे अशी आहे की मधल्या काळात आपण पाहिलं असेल की सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांच्यामध्ये उमेदवारासाठी रस्सीखेच सुरू आहे. नुकतेच मुंबईमध्ये एक काँग्रेसची उमेदवारीकरता बैठक झाली, त्यावेळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते पण हजर होते. त्या ठिकाणी सुद्धा सर्व नेते उपस्थित होते आणि हे दोन्ही इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित होते. आमदार डॉक्टर विश्वजित कदम काँग्रेसचे आता राज्याचे नेते आहेत, ते पण हजर होते. खासदार विशाल दादा पाटील हे सुद्धा हजर होते. आपल्या सांगली ग्रामीणचे म्हणजे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष आमदार विक्रम सावंत हे सुद्धा उपस्थित होते. त्या ठिकाणी सुद्धा सगळ्यांनी सांगितलं, दोघांनी आग्रह केला आम्हालाच उमेदवारी मिळाली पाहिजे. परंतु ह्या गेल्या काही दिवसामध्ये, गेल्या काही का एक आठ दहा दिवसापूर्वी जसा तो वाद चालू होता उमेदवारीचा, तसा गेल्या काही दिवसात दिसत नाही असं आपल्याला दिसतंय. थोडं शांतता आहे. विशेषतः जयश्री वहिनी पाटील यांच्या गटाच्या एकूण त्या संबंध पार्श्व गटाच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला फार काही हालचाल होताना दिसत नाहीये. पण पृथ्वीराज बाबा पाटील यांची मात्र गाडी सुसाट चालू आहे. त्यांनी संवाद जनतेशी, आवाज जनतेचा अशा वेगवेगळ्या स्लोगन घेत ते वेगवेगळ्या संघटनांना भेटतायत. ते केमिस्टना भेटले, ते टेलर संघटनेमध्ये सुद्धा गेले, ते टेलर्सचा मोठा कार्यक्रम समाजाचा झाला त्याच्यातही गेलेले होते. त्यानंतर इंजिनियर आर्किटेक्ट असोसिएशनच्या कार्यक्रमात ते गेले आणि वेगवेगळ्या संघटनांना, वेगवेगळ्या कामगार संघटनांना ते भेटतायत आणि तिथं त्यांच्याशी संवाद साधतायत. त्यामुळं थोडेफार जरा आपल्याला असं दिसतंय की पृथ्वीराज बाबा पाटील जोरात प्रचार करा, जणू त्यांनी प्रचार सुरूच केला इलेक्शनचा असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या तुलनेनं जयश्री वहिनी पाटील यांच्या आघाडीवर मात्र आपल्याला थोडीशी सामसूम दिसती. ती का दिसती मला माहीत नाही. कदाचित वरनं त्यांना दोघांनाही अशी सांगितलेलं असेल की तुम्ही फारसे असे गडबड करू नका, पक्षाचं नुकसान होतंय, पक्षातले मतभेद उघड होऊ नयेत, म्हणूनही कदाचित त्यांनी पक्षाचा आदेश म्हणून त्यांनी त्यांच्या आघाडीवरती शांतता असेल. पण पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या आघाडीवरती मात्र जोरदारपणे हालचाली सुरू झाल्या आहेत. त्याचबरोबर काही कार्यकर्ते सुद्धा मोठ्या उत्साहानं आता ह्या निवडणुकीच्या प्रचारात उतरतायत असं दिसतंय. कदाचित त्यांची काय नेमकी महत्वाकांक्षा आपल्याला माहीत नाही. आपल्या खणभागातले एक प्रति प्रसिद्ध कार्यकर्ते आहेत, नागरिक हक्क मंचचे सतीश साखळकर, त्यांच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा उत्साहानं आता काम करतायत. त्यानंतर दुसरे मनोज भिसे यांच्यासारखे कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक मंच स्थापन केलंय, त्यांनी आपलं काम सुरू केलंय. म्हणजे हळूहळू इच्छुकांची संख्या सुद्धा वाढायला लागली असं आपल्याला दिसतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता दादांच्या उमेदवारीचा निर्णय काय होतो ते आपण पाहूया. समजा दादांनी नाही म्हणूनच सांगितलं, आग्रह धरला, तर त्यांच्या पर्याय म्हणून कोण उभारतात भारतीय जनता पक्षात ते पाहूया आणि इकडं काँग्रेसच्या गोटामध्ये उमेदवारीचा निर्णय कुणाचा होतोय ते पाहूया. लवकरच घोडा मैदान आता जवळच आहे, आपण ती वाट पाहूया. हॅलो प्रभातचा हा जो कार्यक्रम, लाईव्ह कार्यक्रम पाहिला, त्याबद्दल आपल्या ज्या काही सूचना असतील त्या आपण कमेंटच्या रूपामध्ये आम्हाला कळवा. म्हणजे त्यानुसार आम्हाला आमच्या कार्यक्रमामध्ये सुधारणा करता येईल, त्यामध्ये काही आपल्याला ॲडिशनल करता येईल, काही बदल करता येतील. तर आपल्या सर्वांना विनंती आहे दर्शकांना की त्यांनी कमेंट कराव्यात आणि आमच्या या कार्यक्रमाबद्दलच्या आपल्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला आवर्जून कळवाव्यात. धन्यवाद.